जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना धमकीचा ईमेल आलेला आहे. सीएमओसह पोलीस अधीक्षक जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा हे धमकीचे ईमेल आलेले आहेत. जळगाव पोलीस या ईमेलचा शोध घेत आहेत, तसंच या मेलबाबत चौकशी सुद्धा करतायत. ईमेल पाठवणाऱ्यांची चौकशी कर-, करणार असं सुद्धा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या संदर्भातली प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. आपण पाहतोय जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना धमकीचा ईमेल आलेला आहे. त्यासोबतच पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा हा धमकीचा ईमेल आलेला आहे आणि हा ईमेल कुणी पाठवला याचा शोध पोलीस घेत आहेत. जुगल पाटील आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अ, जुगल, काय सांगशील या संदर्भात? थेट जिल्हाधिकाऱ्यांना धमकीचा ईमेल आलेला आहे, काय तपशील या ईमेलमध्ये देण्यात आलेला आहे?
जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना धमकीचा मेल हा प्राप्त झालेला आहे. जवळपास सीएमओ ऑफिस आहे, या सीएमओ ऑफिसला हा मेल प्राप्त झाला असून यापूर्वीही तीन वेळा या ठिकाणी पोलीस प्रशासनाला अशा प्रकारचे मेल हे या ठिकाणी देण्यात आले आहे. मात्र पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी या ठिकाणी माहिती देताना म्हटले आहे, कोणी या ठिकाणी खोडसाळपणा या ठिकाणी केलेला आहे. या संदर्भात सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद असतील, त्याचप्रमाणे पोलीस उपअधीक्षक संदीप गावित असेल, असे पोलीस अधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी या धमकीचे या ठिकाणी मेल प्राप्त झालेले आहे. मार्च महिन्यामध्ये हे जवळपास तीन मेल प्राप्त झाले असल्याची माहिती जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
धन्यवाद जुगल या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय अ, हा धमकीचा ईमेल जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांना आला होता.
नाही.
तो जिल्हाधिकाऱ्यांना धमकीचा मेल आलेला आहे. अज्ञात व्यक्तीने मेल केलेला आहे की अण्णा किंवा वेगळ्या पद्धतीने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. सीएमओ ऑफिसला तो मेल पाठवलेला आहे.
हे बाब असेल तर चुकीची आहे. एस पी साहेबांना सूचना दिल्या जातील आणि तातडीने त्याच्या त्या कोणी ईमेल पाठवलाय त्याचा शोध घ्यावा आणि कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील.
तो आज अमित शहा रायगडच्या दौऱ्यावर आहेत.
नाही.
तो जिल्हाधिकाऱ्यांना धमकीचा मेल आलेला आहे. अज्ञात व्यक्तीने मेल केलेला आहे की अण्णा किंवा वेगळ्या पद्धतीने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. सीएमओ ऑफिसला.